नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला P S I, S T I आणि ए एस ओ होण्यासाठी फिजिकल क्वालिफिकेशन काय लागतं याविषयी सांगणार आहे. व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि एम पी एस सीच्या अधिक माहितीसाठी चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. P S I, S T I आणि ए एस ओ हे नॉन गॅझेटेड ग्रुप बी वर्गातील पद आहे. एस टी आय म्हणजे स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, मराठीमध्ये त्याला राज्य कर निरीक्षक असे म्हणतात. पूर्वी एस टी आयचे पूर्ण नाव सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर असे होते. ए एस ओ म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणजे मंत्रालयातील सहाय्यक. पी एस आय म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर, मराठीमध्ये त्याला पोलीस उपनिरीक्षक असे म्हणतात. एस टी आय आणि ए एस ओ साठी इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत नाहीये. पी एस आय साठी इंटरव्ह्यू आणि शारीरिक क्षमता चाचणी असते. P S I, S T I आणि ए एस ओ होण्यासाठी तुम्हाला एक कंबाईन परीक्षा द्यावी लागते. त्याचं नाव आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, महाराष्ट्र सबऑर्डिनेट सर्व्हिसेस किंवा त्याला कॉमनली कंबाईन एक्झाम असेही म्हणतात. एस टी आय आणि ए एस ओ होण्यासाठी फिजिकल क्रायटेरिया नाहीये. पी एस आय होण्यासाठी मुलींची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असायला पाहिजे, तर मुलांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे. मुलांची छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि त्यांना पाच सेंटीमीटरपर्यंत फुगवता आली पाहिजे. तुमच्याकडे जर हा क्रायटेरिया असेल तर तुम्ही पी एस आयची परीक्षा देऊ शकता. P S I, S T I आणि ए एस ओ होण्यासाठी तुम्हाला एकच कॉमन प्रिलिम परीक्षा द्यावी लागते. तिन्ही परीक्षेचा कट ऑफ हा वेगवेगळा लागतो, म्हणजे तिन्ही परीक्षेसाठी निकाल वेगवेगळा लागतो. तिन्ही परीक्षेसाठी घेतली जाणारी मुख्य परीक्षा ही वेगवेगळी होते, फक्त त्यातील पेपर वन हा तिन्ही परीक्षेसाठी एकच होतो आणि पेपर टू प्रत्येक पदानुसार वेगवेगळा होतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की एस टी आयला इंटरव्ह्यू असते का, ए एस ओला फिजिकल क्रायटेरिया आहे का? या छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुम्हाला एम पी एस सी परीक्षा खूप अवघड वाटू शकते आणि तुम्ही गोंधळून जाता. मित्रांनो, मला खात्री आहे तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा झाला असेल. जर तुम्हाला काही फायदा झाला असेल तर लाईक बटनवर जरूर क्लिक करा आणि काही फायदा झाला नसेल तर डिसलाईक करा. अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी M P S C U P S C Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे एम पी एस सी किंवा यू पी एस सी संबंधित प्रश्न मला कमेंट करून विचारा. Thanks for watching. भेटूया लवकरच.